मी एवढं सांगतो की ajit dada Pawar महायुतीसोबत आले ज्या कारणामुळे, ajit dada Pawar महायुतीसोबत आले ज्या कारणामुळे, ते कारण आहे supriya sule. Ajit dada आता राहिले नाहीत खुळे, ajit dada आता राहिले नाहीत खुळे, त्यामुळे हरणार आहेत supriya sule. कुणी किती केला कल्ला, कुणी किती केला कल्ला, तरी सुनेत्रा पवारच जिंकणार आहेत बारामतीचा किल्ला. ajit dadaनी गाठला आहे विकासाचा पल्ला. ajit dadaनी बारामतीच्या पुण्याच्या विकासाचा गाठला आहे पल्ला. म्हणूनच मी पवार साहेबांना देतो मोदीसोबत येण्याचा सल्ला. तर आजची जी निवडणूक आहे, maharashtraमध्ये महायुती अत्यंत मजबूत झालेली आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतो आहोत. देशाचा विकास, गावागावाचा विकास, प्रत्येक व्यक्तीचा विकास, ती व्यक्ती कुठल्याही जातीची असो, कुठल्याही धर्माची असो, ही विकासाची गाडी भरधावपणे पुढे चाललेली असताना मोदींच्या गाडीला अडवण्यासाठी हे इंडी आघाडीवाले सगळे एकत्र आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की इंडी आघाडी विकासाला रोखण्यासाठी नरेंद्र मोदीजींना थांबवण्याचा प्रयत्न करताय, पण मोदीजींना थांबवणं एऱ्या गबाळ्याचं काम नाही. मोदींच्या सोबत महाशक्ती.